नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचा नीट UG 2025मध्ये स्कोर 200 ते 250 व काही विद्यार्थ्यांचा 250 ते 300 या दरम्यान नीटमध्ये स्कोर आहे. परंतु या विद्यार्थ्यांना BMS या कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा आहे. तर या विद्यार्थ्यांना BMSमध्ये प्रवेश घेण्यासाठी कोणकोणते ऑप्शन्स आहेत, महाराष्ट्रामध्ये BMSला प्रवेश कशा प्रकारे मिळेल, एकूण खर्च किती येऊ शकतो, तसेच महाराष्ट्राबाहेर BMSचे कोणकोणते ऑप्शन्स आहेत, या सर्व माहितीसाठी आजच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. जर तुमचा स्कोर 200, 250 किंवा 300पेक्षा कमी असेल व जर तुमची BMSची इच्छा असेल, तर तुमचं स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. हे जे काही प्रश्न तुम्हाला पडलेले आहेत की वार्षिक खर्च किती येईल, हॉस्टेल मेसचा खर्च किती येऊ शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घ्या व आपल्या पाल्याचं कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रवेश मार्गी लागू शकतो याची परिपूर्ण माहिती आताच तुम्ही करून घेतली पाहिजे, जेणेकरून त्यानुसार तुम्हाला फ्युचरमध्ये ज्या काही तुमच्या बजेटच्या प्लॅनिंग आहेत, विद्यार्थ्याला त्या ठिकाणी पाठवायचं का नाही, हा डिसिजन तुम्ही घेऊ शकता. तर अधिक माहितीसाठी आताच बालाजी एज्युकेअरला संपर्क करा, अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून BMS admission असा मॅसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला वैयक्तिकरित्या माझ्याद्वारे रिप्लाय केला जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.